आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
एस एन शाह मित्रमंडळतर्फे उल्हासनगरातील शिवभक्तांसाठी चलो भीमाशंकर यात्रेचं आयोजन करण्यात आले आहे. उल्हासनगर तीन पवई येथून भीमाशंकर यात्रेसाठी बस सेवाचे सतीश शहा यांच्या वतीने आयोजन करण्यात आले. हा महिना शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो, कारण या काळात भगवान महाविष्णू विश्रांती घेत असताना जगाचा सांभाळ करण्याची जबाबदारी भगवान शंकर यांच्यावर असते. यांच्या प्रती कृतज्ञता म्हणून या महिन्यात शिवपूजेला प्राधान्य दिले जाते. हा महिना भगवान शंकराचा आवडता महिना आहे, कारण तो व्रत वैकल्यांनी सजलेला आहे. अशा या प्रसन्न काळात शिवशंकराच्या बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेणे जरी शक्य नसते, म्हणून एस एन शाह मित्रमंडळतर्फे गेली सोळा वर्षापासून उल्हासनगरातील शिवभक्तांसाठी भीमाशंकरच्या दर्शन यात्रेसाठी बससेवा, भोजन, टी शर्ट मोफत भाविकांना देण्यात येतात. तर सतीश शहा यांच्या अध्यक्षतेखालील चलो भीमाशंकर यात्रेचे आयोजन करण्यात येते. यावेळी आमदार सुलभा गायकवाड, कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, माजी नगरसेवक प्रभुनाथ गुप्ता, समाजसेवक प्रकाश तरे, उल्हासनगरमध्ये अनेक भावी हे भीमाशंकर या ठिकाणी उल्हासनगरमधून रवाना झाले आहेत. या शुभप्रसंगी महादेव यांच्या पिंडीचे दर्शन घेऊन त्यांनी या प्रवासाला सुरुवात केली.
आज इथे एस एन शहा मित्र मंडळतर्फे जो हर सा दरवर्षी इथून हे लोक भीमाशंकरला जात असतात आणि तिथे सेवा करत असतात, तर त्या सर्व भक्तांना मी शुभेच्छा देते आणि त्यांना खूप खूप आशीर्वाद देते की दरवर्षी त्यांच्याकडून ही सेवा करत राहो आणि त्यांच्या परिवाराला आणि त्यांच्या व्यापाराला शुभे आशीर्वाद आहे आणि भोले भोलेबाबाकडून पण त्यांना आशीर्वाद मिळो ही शुभ आशीर्वाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्र मंडल पवई स्थित इस मंडल के माध्यम से हमारे सतीश शाह, जवाहर शाह, इनके तरफ से या उनके प्रयास से पिछले सत्रह सालों से लगभग हज़ार बारह सौ के ऊपर भोलेनाथ के भक्त यहाँ से भीमाशंकर जाते, वहाँ दर्शन करते सोमवार को। मतलब हमारे महाराष्ट्र का पहला, लेकिन यूपी के भाइयों का तीसरा सोमवार संडे को यहाँ जाते हैं या और सोमवार को वहाँ दर्शन करते हैं। भोलेनाथ जी के भक्त हैं। हरिद्वार में हम जाते तो वह कांवड़िया बहुत धूमधाम से पिछले हफ्ते में बहुत बहुत भीड़ थी, हर साल रहती है। एक अटूट श्रद्धा इस भोलेनाथ के ऊपर है। मैं सबको भोलेनाथ की कृपा से सबको जो उनकी मनोकामनाएं पूरी करे, ऐसी प्रार्थना करता हूँ और ऐसा ही यहाँ का हमारा कारोबार बढ़े, जो हमारे यहाँ के बैग के व्यापारी है उनका कारोबार रहे और उनका परिवार सुख शांति से रहे। जय भोले।
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.